कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
त्या महिलेला विचारा की त्या दीड हजाराचं काय मोल आहे. तर त्यांच्यासाठी एक वेगळा स्पेसिफिक एरिया तिथे देऊ शकतात. तिथे त्यांच्या त्यांचं एक बाजारपेठच त्यांची एक छोटीशी होऊ शकते.
होऊ शकते.
सौर ऊर्जेवर जाणारे ते जे पोल लावणार आहोत त्याच्यावरच जर स्ट्रीट सीसीटीव्ही तुम्ही बसवलेत तर ते खरंच खूप मोठी गोष्ट होईल आपल्यासाठी.
हम्म. हम्म.
पुस्तकांची चोरी झाली तरी चालेल.
नमस्कार, माझं कोकणच्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कार्यक्रमाचं नाव आहे निवडणुकीची रणधुमाळी आणि या कार्यक्रमामध्ये चिपळूणच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रिंगणात असलेले जे उमेदवार आहेत त्यांना आपण तुमच्या समोर आणत असतो. या घडीला या वर्षी असे उमेदवार आहेत की ज्यांना काही उमेदवार आहेत ज्यांना पक्षाने संधी दिलेली आहे, काहींना नागरिकांनी संधी दिलेली आहे आणि काही अपक्ष उभे आहेत. अपक्ष उभे असलेल्या उमेदवारांमध्ये किती ताकद आहे ते आज आपण जाणून घेऊया. अपक्ष उमेदवारांपैकी एक सौ प्रिया स्वप्नील शिंदे आज आपल्यासोबत आहेत. पेठमाप त्यांचा वॉर्ड आहे, त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
काय सांगाल, आता निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे, सगळीकडे प्रचार फेऱ्या सुरू झालेल्या आहेत. तुम्ही एका पक्षाच्या कार्यकर्ता होतात चांगल्या आणि आता तुम्ही अपक्ष फॉर्म भरलेला आहे. का असं वाटलं की मला नगरसेवक व्हायला पाहिजे किंवा नागरिकांच्या सेवेसाठी मला पुढे यायला पाहिजे?
मुळात समाजसेवा हा माझा मी एक स्वतःहून निवडलेला विषय आहे आणि जर मला त्यामध्ये जर जायचं असेल, एवढी बारा वर्ष मी काम करते समाजसेवेचं, पण आज मला कुठेतरी असं वाटतं की काही काही गोष्टी अशा आहेत की ते नगरसेवक पद भेटल्यावरच किंवा ते मला नगरपालिकेत गेल्यावरच सिस्टीम मध्ये असल्यावरच मला त्या गोष्टी करता येतील.
हम्म. हम्म. सिस्टम मध्ये असल्यावर हम्म.
त्यासाठी मला हे जाणं गरजेचं आहे.
हम्म.
माझ्या परिसरातील ज्या लोकांच्या व्यथा आहेत त्या आजपर्यंत तिथे पोचल्या नाहीयेत.
हम्म. हम्म.
पोचल्या असतील पण त्याच्यावर पाठपुरावा न झाल्यामुळे त्या झाल्या नाहीयेत सक्सेसफुल.
हम्म.
तर ते कुठेतरी आज वाटायला लागलं की नाही, आपण खरंच जायला हवंय आणि पाठिंबा जनतेचा असल्यामुळं मला हा डिसिजन घ्यायला.
बर. दुसरा प्रश्न, नगरसेवक पदाच्या उमेदवारासाठी जेव्हा आपल्याला आपल्या मनात इच्छा येते, त्या ती इच्छा येण्यापूर्वी आपण काहीतरी सामाजिक काम केलेलं असलं पाहिजे. कोणत्या कोणत्या सामाजिक कार्यामध्ये तुम्ही आतापर्यंत प्रयत्न केलेले आहेत? कोणकोणती सामाजिक पदं तुम्ही भूषवलेली आहेत? कुठल्या संघटनेमधनं काम केलेलं आहे?
मी संत गाडगे बाबा महाराज म्हणजे परीट समाज जी संस्था आहे त्याची मी गेली दोन टर्म म्हणजे दहा वर्ष महिला जिल्हाध्यक्ष होते.
हम्म. अरे वा. हम्म.
आणि ते त्याच्याबरोबरच आपल्या समाज म्हणजे जिल्ह्याचं तर काम बघतच होते, जिल्हा कसा तो एकजूट करून ठेवायचा महिलांना त्याच्यासाठीही माझे ते वेगळे मेळावे झालेले आहेत.
हम्म.
प्लस आपल्या एरियामधल्या महिलांच्या काही अडीअडचणी असतील त्यांच्यासाठी काय करता येईल असे मी वेळोवेळी उपक्रम स्वतःच्या त्यांनी स्वावलंबन म्हणजे स्वतः त्यातून काहीतरी व्यवसाय त्यांना करता येईल ह्यासाठी मी प्रयत्नशील असायची आणि त्यासाठी मी वेगवेगळे उपक्रम वेगवेगळ्या प्रशिक्षण वगैरे मी घेतलेली आहे.
हम्म. काय काय केलंय म्हणजे आतापर्यंत पेठमाप तुमचं वॉर्ड आहे.
हो.
पेठमापामध्ये अनेक वेळेला आम्ही पेपरमधनं तुमची बातम्यांद्वारे नाव वाचलेले आहेत. कोणकोणते उपक्रम केले?
तरी महिलांसाठी लोनचं वगैरे करून आता हे छोटे छोटे असे असतात की ते बचत गटांसाठी ते उपयुक्त ठरतात.
हम्म, हम्म.
म- मसाल्यांचं आणि बरेच असे आहेत की त्यातून महिला स्वावलंबी कशा बनतील ह्यासाठी आपण प्रशिक्षण घेत आलेलो आहोत.
हम्म. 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 तुम्ही एका पक्षातून उमेदवारी अर्ज मागितलेला होता, पण असं काय झालं की तुम्हाला अपक्ष उभं राहावं लागलं?
आपलं हे आता जे चाललेलं आहे ते महायुतीमध्ये किंवा युतीमध्ये जे चाललेलं आहे त्यामुळे जे जो वरिष्ठांनी निर्णय घेतला त्यामध्ये ती सीट आपली भाजपला गेली.
हम्म. अच्छा.
त्यामुळे मला हा निर्णय घेणं भाग पडले.
बरोबर. म्हणजे आता महायुतीमध्ये असं झालं की तीन पक्ष एकत्र असल्यामुळे काही वॉर्डांमध्ये भाजपला सीट द्यावी लागली, काही मध्ये शिवसेनेला द्यावी लागली आणि काही मध्ये अजित पवार राष्ट्रवादी गटाला द्यावी लागली.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला अपक्ष राहण्याची संधी मिळाली. नागरिकांचा कितपत सपोर्ट आहे अपक्ष राहण्यामध्ये?
खूप सपोर्ट. मी ऍक्च्युली ही जी संधी घेतलेली आहे ती त्यांच्या सपोर्टमुळे घेतलेली आहे, ना की मी उभी राहिले आणि त्यांच्या पुढे गेले नाही. त्यांना विचारलं काय करू, त्यांच्याकडून जेव्हा आलं की नाही तू उभी राहा, तू काम केलेलं आहेस, त्यामुळे मी ह्या संधीचं आलंय आपल्याला सोनं करायची वेळ तर करूयात, त्यामुळे मी हे घेतलेलं.
हम्म. सामाजिक कामं करत असताना तुमच्या वॉर्डमध्ये आता साधारणपणे किती मतदान आहे?
आपल्या वॉर्डमध्ये आहे तेहतीसशे सदुसष्ट.
हम्म. त्याच्यामध्ये महिला किती?
महिला आहेत दीड हजार पंधराशेच्या आसपास आहेत.
तुम्ही म्हटलं की तुम्ही महिलांसाठी अनेक उपक्रम राबवलेले आहेत.
हो.
असा कोणता उपक्रम आहे की जो खरोखर महिलांसाठी उपयुक्त ठरला?
मी जेव्हा आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली त्यावेळेला मी सर्वांचे माझ्याकडून मोफत ऑनलाईन फॉर्म सर्वांचे भरून दिले.
बर.
जवळजवळ आठशे बावन्न फॉर्म जे आसपास आकडा तिथे पुढे आठशेच्या वरती बावनच्या वरतीच असतील असे फॉर्म मी ऑनलाईन स्वतः भरलेले आहे.
हम्म. हम्म.
त्यातून त्यांच्या काय समस्या आल्या पुढे, त्यांना सीडिंग चेक करणं किंवा काय करणं ते चालू केलं की बाबा त्यांचं कुठल्या बँकेमध्ये काय आहे, तिथून जी सुरुवात आहे ती आजपर्यंत ई केवायसीची कामही मी आज करते.
हम्म.
म्हणजे रॅदर आता मी पक्षाचा फॉर्म भरून आले इलेक्शनचा, तरीही माझे चालू होते की हा ताई माझं ई केवायसी करायचंय, हा पाच मिनिटं द्या मी करते, एवढा आले मी फॉर्म भरून, एवढी अशी कामं चाललेली आहेत.
म्हणजे मुख्यमंत्रींच्या बहिणींपर्यंत पोहोचण्यासाठी दुसरी बहीण हाकेला धावली असं म्हणायला हरकत नाही.
चालेल. आणि मेन म्हणजे त्या योजनेचा इतका इतका उत्तम प्रकारे महिलांना लाभ मिळालेला आहे ना की ज्या दिवशी ते चालू झालं ना, म्हणजे एक महिला अशी आली की ताई मी आज माझ्या घरात तांदूळ भरले, पैसे नव्हते माझ्याकडे.
हम्म. हम्म.
हा हे आहे, मी शपथ घेऊन सांगते, हे व्यक्ती ती महिला बोललेली आहे की ताई मी तांदूळ आज भरले, मला पैसे आले.
हम्म. हम्म.
की त्या व्यक्तीला विचारा जी काम घरकाम करणारे, त्या दीड हजारासाठी महिनाभर घरकाम करणारी महिला आहे, त्या महिलेला विचारा की त्या दीड हजाराचं काय मोल आहे.
हम्म.
ते मग आज खूप छान वाटतं की ते मी काम करण्यात कुठे तर माझा एक छोटासा हातभार लागलेला आहे.
हम्म.
आणि खूप छान वाटतं ज्यावेळेला महिला स्वतःहून आणि आजपर्यंत आता गेली वर्ष दीड वर्ष आता होईल की जी लाडकी बहीण योजना चालू झालेली.
ही योजना चा- चालू राहिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो हो चालू राहिली पाहिजे. आणि खरंच महिलांसाठी औषध उपचार म्हणा, त्याच्यासाठी पैसे, हा भले ते साठ वर्षाच्या वरच्या महिलांसाठी नाही, पासष्ट वर्षाच्या, पण आहे काही ना काहीतरी महिलांच्या तक्रारी असतात, काहीतरी छोट्या मोठ्या गरजा असतात की त्यांच्यासाठी ते स्वतःचे हक्काचे पैसे यायला लागले.
हम्म.
तर छोटासा व्यवसाय चालू करण्यासाठी काहीतर त्यांना त्याचा फायदा होतोय.
बरोबर.
ह्यातून मी खूप त्यांचे आभार मानू इच्छिते की त्याचा खरंच लाभ झालेला आहे महिलांना.
अ, वॉर्डच्या रचनेमध्ये अ, कोणकोणता प्रभाग येतो, किती आळ्या? आता साधारणपणे श- शहरापासून थोडासा लांब असल्यामुळे तिथे सगळ्या आळ्या आहेत, तर मग ते कोणकोणत्या आळ्या, कोणत्या वाड्या वगैरे आहेत तिथे, मोहल्ले किती आहेत?
तिथे आपल्या इथे दोन मोहल्ले आहेत, बुद्धवाडे दोन आहेत. आणि खरंच सांगायला पण मला छान वाटतं, ह्या लाडकी बहीणचे मी खरंच आभार मानते की त्या योजनेमधून मी त्या बुद्धवाड्या म्हणा किंवा मोहल्ल्यांपर्यंत पोहोचू शकले आहे. आणि त्यांचा खरंच खूप छान सपोर्ट आहे की ताई तुम्ही बिंदास जावा, आम्ही आहोत पाठीशी.
हो.
तर वा आळी म्हणाल तर परीट आळी आहे, तांबट आळी आहे, गणेशवाडी आहे, अ, पालोजी मोहल्ला आहे, बुद्धवाड्या दोन आहेत आपल्या, तरे आळी आहे, अ, वाणी आळी आहे, परीट आळी आहे, साईनाथ आळी आहे.
कितपत सपोर्ट मिळतो? म्हणजे जेव्हा आता तुम्ही प्रचाराला सुरुवात केली, काय फीडबॅक मिळतो ना- नागरिकांकडनं?
फीडबॅक असा म्हणाल त्यापेक्षा असं आहे की ताई काय कशाला आलाय तुम्ही, आम्ही तुम्हाला खरंच छान ओळखतो आणि तुम्ही यायची पण एवढी अशी हे गरज नाही, आम्ही सपोर्ट तुम्हालाच करू. इथपर्यंत छान. म्हणजे अं, मी एक सांगू इच्छिते की मी माझ्या प्रभागामध्ये अं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेते संक्रांतीला.
हम्म.
गेली चार ते पाच वर्ष झालं मी हा मोठ्या प्रमाणात घेत आलेली आहे. त्या हळदी कुंकाला मी कुठलीही वस्तू न वाटता मी छोटंसं रोप वाटते, फुलाचे असतील, आयुर्वेदिक पुदिना, तुळस, वेगवेगळ्या वे- प्रकारच्या तुळशी असतात, तर ते वाटत असते.
अरे वा. वा. हम्म. हम्म.
त्यातून महिलांपर्यंत मी पोहोचले. आताही मी प्रचाराला गेले की ताई हे बघा झाड लावलेलं आहे, ही बघा ही फुलं आहेत.
हम्म. बर.
अगदी म्हणजे हेही सांगतात की ताईची फुलं ही देवाऱ्या देवापर्यंत ताई पोचली आहे आमच्या.
वा वा.
हे एक जेव्हा बोलतात त्यावेळेला खूप छान वाटतं. त्यामुळे मी असं म्हणेल की सपोर्ट खूप छान आहे.
हम्म.
पुरुषांचाही, पुरुषांमधूनही आहे की बाबा आपली मुलगी आहे, आपली बहीण आहे, ही कुठे तर उपयोग म्हणजे आपल्यासाठी धडपडतीये, काहीतरी करतेय, तर तिला आपण खरंच सपोर्ट करायला हवा.
ब्रेक नंतर तु-, पुन्हा एकदा स्वागत आहे. म-, निवडणुकीची रणधुमाळी हा कार्यक्रम सुरू आहे. तुम्ही सर्वांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. उमेदवारांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि मग तुमच्या प्रतिक्रिया आमच्या यूट्यूब चॅनल असेल, टीव्हीवर असेल, या सगळ्या माध्यमातून आमच्यापर्यंत येत असतात आणि मग आमच्या प्रश्नांमध्ये आम्ही सुधारणा करतो आणि, अ, जे उमेदवार असतात त्यांना प्रश्न विचारतो. अ, वॉर्डमध्ये, वॉर्डकडे जाऊया आपण. तुमच्या वॉर्डचा जो जो, अ, प्रभागामध्ये जी रचना आहे त्या रचनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारची विकास कामं करायला हवीत?
आपला प्रभाग हा थोडा शहरापासून थोडासा का होईना बाजूला आहे.
हम्म.
त्यामुळं बऱ्यापैकी लोकांना कामावर यायला वगैरे किंवा उशिराही होतो कामावरून येताना.
हम्म.
खूप अडचणींना तोंड द्यावं लागतं. म्हणजे पावसाळा असेल किंवा काही वादळ सुटलं तरी आपल्या इकडचे पोलावरच्या लाईट जाणं किंवा पोल पडणं वगैरे ह्या गोष्टी बऱ्याचशा होत असतात. त्यासाठी आपण मी एक सांगू इच्छिते की प्रशासनाला किंवा की तिथे स्ट्रीट लाईट सौर ऊर्जे ऊर्जेवरती स्ट्रीट लाईट जर लावली तर त्या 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 निमित्ताने किंवा त्या ह्याच्या ह्याच्यातून की तिथे लाईट प्रकाश राहील आणि लोकांचा रहदारीसाठी जो रस्ता आहे तो प्रकाशमय राहील.
अच्छा.
तिथून येता जाताना त्यांना त्रासदायक होणार नाही.
हम्म.
आणि दुसरी आणि एक महत्वाची गोष्ट सांगते की आता हल्ली मी दोन ते तीन बऱ्याच घटना अशा बघितलेल्या आहेत मुलींच्या बाबतीत, सुरक्षिततेच्या बाबतीत.
हम्म, हम्म.
आणि बऱ्याच महिला आपल्या इथल्या किंवा मुली कामानिमित्त शिकण्यासाठी क्लासेस असतात, काही असतात, त्यांना शहरामध्ये आतमध्ये यावं लागतं.
हो. हम्म.
तर त्यांना रात्री उशीर होतो, पण त्यांच्या सुरक्षे सुरक्षिततेसाठी तरी काहीतरी केलं पाहिजे आपल्याला.
हम्म.
म्हणजे आपले सौर ऊर्जेवर जाणारे ते जे पोल लावणार आहोत त्याच्यावरच जर स्ट्रीट सीसीटीव्ही तुम्ही बसवलेत तर ते खरंच खूप मोठी गोष्ट होईल आपल्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
असा आपला एरिया की त्या चारी बाजूनी कुठेही कोणी येऊन जाऊ शकतं.
बरोबर.
त्यासाठी खरंच उपाययोजना करणं गरजेचं आहे.
हम्म.
तर मी तेवढे एक तुमच्या माध्यमातून सांगू इच्छिते की ह्या एक खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे की सीसीटीव्ही माझ्याच प्रभागात नाही, हा तुम्ही सर्वत्रच बसवा की मुलीं आणि महिला सुरक्षितता वाढली पाहिजे.
चांगला, चांगला मुद्दा आहे. पूर्ण शहरामध्ये करायला पाहिजे असं वाटतं. बरोबर आहे. दुसरं जर, अ, नागरी सुविधा बघितल्या नगरपालिकेकडून मिळणाऱ्या, तर त्याच्यापैकी आरोग्य असेल, पाणी असेल, या, याबद्दल तुमच्या वॉर्डमध्ये काय वाटतंय, काय करायला पाहिजे?
आपला वॉर्ड हा नदी किनारी आहे प्रभाग, त्यामुळं बऱ्याच वेळेला जेव्हा उन्हाळा असतो त्यावेळेला मचूळ पाणी, पावसाळा असतो तेव्हा गढूळ पाणी.
हम्म. हम्म. हम्म.
मग ह्याच्यावर आपण प्रशासनाला फक्त एवढाच विचारायचं की ह्याच्यावर तुम्ही काहीतरी करा की जेणेकरून ह्या ज्या समस्या आहेत त्यातून खूप आरोग्याच्या समस्या उद्भवतात सर्वांपुढे.
हम्म. बरोबर.
तरी मी एक उपाययोजना अशी केली की आपल्या आपल्या परिसरामध्ये बऱ्यापैकी लोकांचे हे विहिरीवर पाण्याचं जे हा ते विहीर आहे आणि दोन हजार बावीस जो एकवीसचा जो पूर येऊन गेला त्या पुरामध्ये बऱ्यापैकी विहिरी मुजल्या.
स्रोत आहे ते अवलंबून आहे. हम्म. दोन हजार एकवीस ला. हम्म. बुजल्या, हो, गाळ साचला त्याच्यात.
हा, पण त्या कुठे कोणी जेवढ्या साफ करून घेता येईल तेवढ्या आम्ही साफ करून घेतल्या. माझ्या आता घराच्या समोरच एक विहीर होती की ती पूर्ण बुजलेली, पण त्याला विहिरीला पाणी खूप असायचं, मुबलक प्रमाणात असायचं, पण ती बुजलेली.
हम्म. गोड पाणी असायचं.
गोडं पाणी असायचं.
हम्म.
मुळात गोडं पाणी हा एक मुद्दा आहे चांगला की विहिरींना आपल्या इथे गोडं पाणी आहे.
हम्म. हम्म.
आणि ती विहीर आपण प्रशासनाच्या मागे लागून ती साफ करून घेतली आणि ती चालू कंडिशनला खूप पडला.
किती फरक पडला?
की बाबा एमर्जन्सीला चला आपल्याला पाणी हवंय.
हम्म.
आता पावसाळ्यामध्ये लाईट जाते कधी कधी, पूर भरलं दोन दोन तीन दिवस असं होत नाही शक्यतो, पण जर गेली तर पाणी विहिरीचं मीही उपसलेलं आहे.
हम्म. हम्म.
मी आता पहिल्यांदा ज्यावेळेला आपला पूर आला मोठा, तर ते ते तर करून लोक त्यांचा पाण्याचा प्रश्न मिटवतील.
हम्म. सुटू शकतो, बरोबर आहे.
हा, तर त्यासाठी ते आपण
किती विहिरी आहेत एकूण तुमच्या? म्हणजे जर एक पेठमाप म्हटलं, तुमचा प्रभाग सोडा, पूर्ण पेठमाप म्हटलं तर साधारणपणे किती विहिरी आहेत तिथे?
एक पंचवीस तीस असतील विहिरी.
अरे वा. मग या विहिरींमध्ये नैसर्गिक जलस्रोत आहेत?
हो हो आहेत.
तुमची कल्पना चांगली आहे की त्या सर्व विहिरी जर स्वच्छ केल्या तर ते जलस्रोत जे आहेत ते पुनर्जीवित होऊ शकतात.
पुनर्जीवित होऊ शकतात.
चांगला मुद्दा आहे. याबरोबर अजून वॉर्डमध्ये काय करायला पाहिजे असं वाटतं? रस्ते तुमचे, बाकी पाखाड्या असतील, पायवाटा असतील.
हो, रस्ते आता आपण रस्ते तर काय आता मोठे करू शकत नाही, पण जे रस्त्यांच्या बाजूला ज्या गटर आहेत त्या व्यवस्थित त्यांचं व्यवस्थित त्यांचं नियोजन करून रस्ते कसे त्यांच्यावर अ झाकण वगैरे ते पद्धतशीर बंद करून, नाले बंद करून रस्ता जर आपल्याला वाढवता आला तशा प्रकारे तर खरंच बरं होईल.
हम्म. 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 हम्म.
कारण की आपण आता सगळेजण घरं सगळ्यांची व्यवस्थित वेलसेट बांधून आहेत.
हो.
आता आपण असं सांगू शकत नाही की आणि नाहीच, ते चुकीचं आहे. तर तेवढा रस्ते आपल्या सरकारला सांगू इच्छिते की तेवढे एक उपाययोजना करा की नाल्यांवरती अ, नाले बंद करून झाकण करून तसे रस्ते वाढवता येतात का, तर तुम्ही ते बघा.
झाकणं असेल. हम्म.
आणि आपल्या इथं कसं नदीचं पाणी वगैरे पूर आला की पहिलं घुसतं ते नाल्यांमधून.
हम्म. हो.
पण त्यासाठी काय उपाययोजना केल्या, नाले किती प्रमाणात आपले नेहमी किती साफ ठेवले पाहिजेत, त्याचा परत त्रास, कारण ते पाणी वरती येणार आहे, नाल्यांची घाण परत वरती येणार आहे.
बरोबर. हम्म.
त्यासाठी पावसाळ्याच्या निदान पावसाळ्याच्या वेळेत, पावसाळा जेव्हा असेल तेव्हा नाल्यांची साफसफाई नेहमी नियमित झाली पाहिजे.
हम्म. वॉर्डचा अभ्यास करता करता वेळ झालेली आहे पुन्हा एकदा ब्रेकची. थोडं थांबूया. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण वॉर्डच्या रचनेबद्दल प्रिया शिंदे यांच्याशी गप्पा मारतोय. वॉर्डच्या रचनेबद्दल आपण विकासात्मक चर्चा केली. शहराच्या विकासाबद्दल काय वाटतं तुम्हाला? म्हणजे शहरामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या प्रलंबित आहेत. आता तसं बघायला गेलं तर महायुतीच्या सरकारमुळे जो निधी आला तो बऱ्यापैकी आला असं म्हणता येईल, पण पुढेही अजून चिपळूणमध्ये प्रगतीची गरज आहे, काय वाटतंय?
मी सगळ्यात मोठा एक प्रश्न मांडू शकते की भाजी मंडई हा खरंच एक दुर्लक्षित झालेला म्हणा किंवा हे का जाणून बुजून दुर्लक्षित केलेला आहे का काय तो विषय मला माहित नाही. पण एक सांगू इच्छिते की ते जर जे झालेलं आहे, जी भाजी मंडई आता जी बांधलेली ती खरंच खूप चुकीची आहे. त्या ठिकाणी आपण शासनाने सहा ते सात मजली तिथे इमारत होऊ शकते, अशी ती भव्य जागा आहे.
हम्म.
तर त्यामध्ये काय काय होऊ शकतो? आपल्या चिपळूणमध्ये एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो भाजी विक्रेत्यांचा.
हम्म.
तिथे त्यांना सुसज्ज अशी भाजी मंडई त्यांना स्वतःची व्यवस्थित करता येईल. दुसरी गोष्ट आहे जे फेरीवाले आहेत, हॉकर्स हॉकर्स त्यांच्यासाठीही तिथे व्यवस्थित काय ते नियोजन करू शकता येईल.
हम्म.
तिसरी गोष्ट आहे ती आपले अं, जे वाहनतळ, त्यासाठीही तिथे दोन मजली म्हणा की त्यांच्यासाठी आपण तिथे पार्किंगची व्यवस्था करू शकतो उत्तम प्रकारे.
हम्म. हम्म.
जे आता मोठ्या मोठ्या शहरात आपण बघतो की गाडी फिरून वरती जाऊन लागते काय, तशा प्रकारे आपण करू शकतो.
हो हो. हम्म.
प्लस दुसरी गोष्ट म्हणजे ती एक की महिला, महिलांसाठी मी आजपर्यंत महिलांसाठी काम केले आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की महिला आपल्या चिपळूणमध्ये बचत गट हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या ते चांगल्या प्रकारे कार्यरत आहेत.
हम्म.
तर त्यांच्यासाठी आपण जागा कुठे गेली आहे नगरपालिकेनं, तर आपले खेडेकर संकुल इथे, तर त्यांच्यासाठी एक वेगळा स्पेसिफिक एरिया तिथे देऊ शकतात.
हम्म. हम्म.
तिथे त्यांच्या त्यांचं एक बाजारपेठच त्यांची एक छोटीशी होऊ शकते.
होऊ शकते.
प्लस एक ज्या महिलांसाठी उपाययोजना नियोजन हे नगरपालिकेत जाऊन आपण जेव्हा विचारतो त्यावेळेला आपल्याला तशी व्यवस्थित त्यातून उत्तर मिळत नाहीत.
उत्तर मिळत नाही.
पण त्यासाठी एक वेगळं व्यासपीठ किंवा एक वेगळं ऑफिस कार्यालय हे तिथं करू शकतात ते, की महिलां सुरक्षित, महिलांच्या उपाययोजना योजना, महिलांसाठीच्या शासकीय योजना.
हम्म. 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 शासकीय योजना मिळतात त्या. हम्म.
आता मला मी जेव्हा लाडकी बहीणचं काम करते त्यावेळेला मला एक विचारतात की आमच्यासाठी काही स्कीम आहे का, मुली आहेत, खरंच गरज असते त्यांना की मुलींच्या शिक्षणासाठी वगैरे काय आहे का, पण मला अपुऱ्या माहितीमुळे मला त्यांच्या पुढे नाही सांगता येत.
हम्म. हम्म. बरोबर.
तर त्यासाठी एक वेगळं ऑफिस कार्यालय त्यांनी जर तिथे अवेलेबल करून दिलं की, आणि ते ओपन, सर्वांसाठी ओपन, तिथं ठेवा तुम्ही ते तुमचे तीन ते चार लोक ऑफिसर्स ठेवा, महिला ठेवा,
हम्म. महिलांसाठी असलेल्या ज्या शासकीय योजना आहेत त्याच्या माहितीसाठी तिथे दालन असायला पाहिजे.
दालन असायला हवं. हो.
बरोबर. अ, भाजी मंडईची एक चांगली संकल्पना तुम्ही मांडलीत. खरंच तिथे एक सहा सात मजली जर इमारत झाली तर त्याच्यामध्ये पार्किंग असू दे, भाजी मंडई असू दे, कला दालन असू दे, सगळ्यांचा प्रश्न तिथे सुटू शकतो. चांगला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, पूर्ण शहरामध्ये आता बघायला गेलं तर पेठमाप आहे, घोडकोट आहे, बागेपासून सुरुवात केली तर बहादूर शेखपर्यंत आणि मार्कंडीपर्यंत, असं असं अजून काय काय सुशोभीकरण व्हायला पाहिजे शहरामध्ये असं वाटतं?
आपल्या शहराला एक मी एक चांगली गोष्ट सांगू इच्छिते की एक खूप छान संस्कृतीचा वारसा असा भेटलेला आहे.
हम्म.
मग त्या त्याला जोड धरून प्रत्येक एरियामध्ये काही ना काहीतरी विशेष आहे.
हम्म.
आता माझ्या मापामध्ये एक शिमगा खूप मोठ्या प्रमाणात होतो, त्याला अनुसरून तिथे काय सुशोभीकरण करता येईल.
हम्म. हम्म. अजून काय करावं असं वाटतं शहरामध्ये, शहराच्या विकासासाठी, शहराच्या सौंदर्यात भर पडेल असं काय करावं असं वाटतं?
आत्ताच्या घडीला जर सगळ्यात उपयुक्त असेल एक गोष्ट अशी आहे की वाचाल तर वाचाल.
हम्म.
मी आमच्या परीट समाजामध्ये म्हणजे परिटाळीमध्ये आमचं मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं, तिथे एक जस्ट मुद्दा मांडला की आपल्या इथं वाचनालय एक छोटंसं हवं.
हम्म. हम्म.
मुलं खूप संध्याकाळची खेळायला असतात, रविवारची खेळायला असतात, मग त्यांच्यासाठी एक तिथं पुस्तकं ठेवूयात आपण, बघूयात काय होतं. एक छोटंसं आम्ही तिथे चालू केलं. आता तिथे जवळजवळ हजारच्या वरती पुस्तकं आहेत आणि छोटं वाचनालय आम्ही तिथे चालू केलेलं आहे.
अरे वा.
मुलं या वाचतात, खेळ पुस्तकं घेतात, वाचतात. अगदी मुलंच काय, मोठे वयस्कर व्यक्ती, प्रौढ व्यक्ती तेही पुस्तकं घेऊन वाचतात की त्यांनाही वाचनाची आवड व्हायला लागली आहे.
हम्म.
गोष्टींची पुस्तकं म्हणा, एक समाज सुधार सुधारकांची पुस्तकं, ही अशी बऱ्याच प्रमाणात. आणि पुस्तकांची चोरी झाली तरी चालेल की त्यामधून एक चांगलं हे जाईल.
अरे वा वा वा.
ठीक आहे, कारण होऊ दे चोरी, पुस्तकांची होते ना, होऊ दे, एक वाचण्यासाठी होते.
वाचण्यासाठीच नेतील.
तर अशाच प्रकारे आपल्या चिपळूणमध्ये बऱ्याच ठिकाणी की उद्यान आहेत किंवा अशा अशी अशा जागा आहेत की तिथं नेहमीच बरेच जण बसतात गप्पा मारण्यासाठी, संध्याकाळी फिरता येईल विरंगुळ्यासाठी.
विरंगुळासाठी.
तर तिथे एक छोटीशी का होईना, एक छोटीशी लायब्ररी तुम्ही बांधून द्या.
हम्म.
म्हणजे काही नको, एक कपाट जरी ठेवलं त्यात पुस्तक.
हम्म.
आता माझ्या मंदिरामध्ये एक ओपन टेबल आहे, तिथे एक छोटंसं आहे कपाट पुस्तकांचं, पण एक ओपन टेबल आहे, त्याच्यावर सगळी पुस्तकं ठेवलेली आहेत. तशा प्रकारे जर आता हे आउटसाईडला आहे, आउटसाईडला जर असेल तर तिथे एक छोटंसं कपाट का होईना की येऊन लोक बसतात ना, तर त्यांच्या हातात ते एक पुस्तक गेलं मुलांच्या.
हम्म.
आता मी एक उदाहरण देते, आपलं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, तर तिथे बरेच जण येतात, बस बसतात, फोटो वगैरे काढून जातात. तर तिथे एक छोटंसं अ पुस्तकांचं एक छोटंसं दालन असेल, ऐतिहासिक शिवाजी महाराजांच्या वरती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती, किंवा जी अ छोटी छोटी की बाबा तिथं थोडा वेळ का होईना बसून ते वाचून जाऊ शकतात, माहिती मिळू शकते.
हम्म. ऐतिहासिक पुस्तकं वाचता येतील. हम्म. हम्म. माहिती मिळू शकते.
असं माहितीपटाची अशी ती पुस्तकं, चिपळूणच्या माहितीपटाची जी काही ती पुस्तकं असतील ती तिथं ठेवली तर ती बरं होईल की चिपळूणचे जे सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे त्यातून कसं, आणि एक झालेलं आहे पुस्तक आपलं प्रदर्शित, तर ते लोकांपर्यंत कळू देत की बाबा हे काय आपल्या चिपळूणमध्ये काय आहे आणि काय नाही.
हम्म. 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 माझं कोकणच्या माध्यमातून आम्ही नगरसेवक उमेदवारासाठी जे इच्छुक आहेत त्यांचे चेहरे कॅमेऱ्यासमोर आणत असतो आणि या ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या प्र- प्रकारचे प्रश्न विचारत असतो. शहराचा विकास कसा करणार, वॉर्डचा विकास करणार कसा करणार, ह्याचा मागचा हेतू एकच असतो की मतदारांना कळायला पाहिजे की आपला उमेदवार कसा आहे, त्याची ध्येय धोरण काय आहे आणि आपल्या वॉर्डमध्ये जेवढे उमेदवार उभे आहेत त्यातून आम्ही कोणाला निवडून द्यायचं. आज प्रिया शिंदे आपल्यासोबत आहेत. अं, काय सांगाल माध्यमातून माझे कोकणच्या की नागरिकांना काय आवाहन कराल?
मी एक सर्वात पहिलं आणि खूप महत्वाचं एक आव्हान करते की आपलं मत विकून जाऊन देऊ नका. की आज हा जो प्रश्न आहे, इलेक्शन जे मतदान हे लागलेलं आहे ते तुमच्या प्रभागाच्या विकासासाठीच लागलेलं आहे आणि तुम्ही आज ज्याला मत द्याल तो खरंच तो तुमचा विकास प्रभागाचा करणार आहे का, तो खरंच कितपत तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, तो वेळ देव देईल का तुम्हाला, असा व्यक्ती बघून तुम्ही तेवढं मतदान करा, तेवढंच एक मी सांगू इच्छिते.
हम्म. हम्म.
आणि कारण की जेव्हा प्रभागाचा विकास होईल तेव्हा शहराचा विकास होईल.
हम्म. नक्की.
त्यामुळं तेवढं एक सर्वांनी लक्षात ठेवा की आपलं मत हे वाया जाऊ नये कुणालाही न देता.
हम्म.
जो खरंच काम करणार आहे त्याला तुम्ही द्या, की जो तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे, जो प्रत्येक व्यक्तीची व्यथा जाणतो, अगदी महिलांपासून बालकांपर्यंत सर्वांच्या व्यथा जो जाणतो त्याला तुम्ही मत द्या, एवढंच मी आशा व्यक्त करते.
हम्म. माझं कोकणच्या माध्यमातून आता वेळ झालेली इथे थांबण्याची. वेगवेगळ्या उमेदवारांना तुमच्या समोर आणताना पुन्हा अनेक उमेदवारांचे इंटरव्ह्यूज आपण घ्यायचे आहेत. तोपर्यंत पाहत राहा फक्त Maze Kokan.